मस्तकाला औषध,
नाही का
मस्तक कत्रीला औषध, आईला औषध.
किती भाकरी आहे का? भाकरी नाही, भाकरी नाही. दुर्डीला शिग लागलाय भाकरीचा. हं?
लगी चोट
तर तेवढ्या भाकरी आहेत आणि भाकरी नाही, भाकरी नाही म्हणून किती वरड हाया.
नाही माय कमेंट मध्ये लय काय बी म्हणत बघूनच काय खात होती म्हणून.
हा?
इथं खरे खाण्याचे
50-50 रुपये किलो ज्वारी आहे, दळायला 30 रुपये पायली आहे.
बरं. असा असा पदूर घेऊन दाखव, असा पदूर.
हा? राहू दे की माझा पदूर येऊ दे कसा बी म्हातारीचा, माझ्या काय पदरा वाचून राहिली एवढं.
काय भया आय जाचकली की आय
अगं इरल्यावर डोसक्याचे
तुझे काय
असलं कसलं काही चालू झाला सुरू.
येत आहे का तिला ऐकू?
त्याच्यामुळे तूप टाकून दे मला जरा खायला चांगलं, जरा खटखट खाऊ दे मला जरा कधी.
भाकरी खाल्ल्या नाही तर म्हणा इके आमच्या बरोबर गिळाय माणसा बरोबर.
लय मोठं खाल्लंय मी.
काय खाल्लं या?
काही खाल्लं नाही.
भाजी भाकर दाबून हाणली.
आता खाल्लं नाही, खाल्लं नाही, दाखली जाऊ बी
अगं मला त्या बोटोळ्याच
तिनं नव्हता खाल्लं.
भाची बी.
आता हो काय ही तर काय नाही, कडकड उपाशी आहे ती तर नुसती लागली या चिडू चिडू घ्यायला.
ओय ओय ओय
आम्ही का भाकरी कालवणाचं सगळं नेलं होतं का गावाला? घरीच होतं ना करून ठेवलेलं.
तुम्हाला काय घरी हातात नव्हते करून खायला का काय होते?
हा?
आम्ही आल्यावर गिळाय बसायला लागला.
ना ना मला सांगून काय गेलते,
काय गेल ते?
नको बाय मला नको, लय खाल्लंय.
पोरग घरी हाय, घरी माणसं नाही तर पोरांचं काही जर खाल्लं तर ते बाबा गेल्याला तुला बी खलास करन, आम्हा सगळ्यालाही खलास करन, नाही घर बी खलास करन. म्हणून जरा
ना ना एकच सांगून जाते तर कसं का होईना, तू फक्त पोरगा घेऊन बसत जा.
हा
काय मला ते तेवढं करते नाना नुसतं.
तेव्हा ती पोरग कसा दाताड काढीत आहे खाली.
त्या पोराला काय झालं तर माझ्या इतकी बरं वाईट नाही, तुला सांगायलो.
हे बघ
तीनदा तीनदा एकच असते, जा उत्तर तिथवर मामी सांग.
हो, माणसं खलास करायला काय पाच काळज लावून आला का ती हो?
हा एकच काळीज आहे पण माझा मा
कसला आया
आडवा रस्ता येत नाही तोवर सांगतात मला पोराकडे लक्ष दे, पोराकडे लक्ष दे.
ते बोलू
छाया सोंग सान्या आंबट कान्या तुझ्या या.
जेव्हा त्या बुळीतून कुठे गेले तेव्हा अरे गेले आता.
अगं लय चरचरा बोलू नको ह्या नाही तर.
नाही तू बी चरबटवाणी कर नको.
हा बा रावडी राठोड म्हणल्यासारखं रस्ते रावडी राठोड म्हणलं खात्यात.
आणि इथं पोरग माय तुम्ही काय ते चार शंकर पाळ्या ते चिवडा आणलेला येळभर झालंय मगापासून मी ठुते का खायला घेतला होता की त्याच्या मागं लागले, आता तिथून हिथं आलंय, एकटंच त्याला खात बसले.
बर ते जाऊ दे आहे.
हा
ते येण्याची काय पद्धत आहे? इकडून हे गुपलंय, हे इकडून ते मेंढ्या शिपूटवर असले.
असं द्या की तुम्हाला काय करायचंय? आ माझ्या पिल्याला विचारा, माझं पिलू काय म्हणलं तुला इनी छान वाटायली तू घाल म्हणून. हा तुम्हाला काय करायचंय?
एकीकडे पकड चोपून ठेव म्हणा आणि एकीकडे वरी करून ठेव.
मग हवडा बोलायला आता शांत बसा सगळेजण.
हा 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 हा
तुम्ही 200 द्या, ती 200 देते तर नाना 200 देते, मी 200 घालते, ही 200 देते. चला आता काढा पैसे केसाला.
अगं असं केस करायला 5000 रुपये आहेत सरळ केस करायला.
नाही आम्ही बघू 800 रुपयात मऊ होते तर म्हणजे अशी ही झालेत ना स्पा होता या द्या मला आता 500. मी काय दिवाळी झाली की मला करायचे.
काय होत आहे?
पास होत आहे.
ए
स्पा स्पा पास नाही होत, मग पुन्हा स्पा केल्यावर पास होते.
बर बघा इतकं कवा मला येईल.
स्पा केला का मग पास होते. द्या मग पैसे. आणि तुम्हाला द्यायचेच आहेत, तुम्हाला त्या दिवशी म्हणलंय मला द्यायचेच म्हणून.
काय म्हणते आता नेम नाही बाबा. तिकडं लावा आमच्याकडे.
बर
सकाळी बी काहीतरी म्हणल्या.
हा,
पोरग काय करताय काय नाही. अगं माय काय करताय ग?
खा भाकऱ्याला
त्याला बी वाळले कुठे खाताना चांगलं वाटायलंय.
तिकडं बरं.
हो बघ किती बघ माणसा बरोबर ती बी किती
आव ते मला
बरे थांब, ते दादा ऐकते केसाचं काय करायचं लई.
हा काय काय करायचंय?
700 रुपये द्यायचे, 800 रुपये.
हा किती? हा
हा, तुम्हाला किती दिवसांनी झालं म्हणून तुम्हाला माहिती नाही का काय करायचं म्हणून विचारायला?
ते 800 रुपये
त्यांच्या मागं लागले आहे 2 दिवसानं म्हणून ते लागले तर आता म्हणायला केसाचं काय करायचंय मग.
800 रुपयाच्या ना काय होतं, डुप्लिकेट केस होते ते. 5000 रुपये
बरं 5,000 दे, 5,000 रुपये करू दे तिच्या
पगार आले की द्यायची तुम्ही नवरा बायको कस कसा अडीच अडीच
तुमच्या लेकरायला पुन्हा खर्चायला पुन्हा काय
6,000 रुपये करून गेलेले ते म्हणा वर्षभर वर्षभर.
थांब ना.
वर्षभर नाही ते काय रुपये
ट्रीटमेंट यावी लागते महिन्याला, इथं होत नाही ती आपल्या इथं.
800
आपण तसं करण्यापेक्षा एक काम करायचं,
2 रुपयाची ब्लेड आणायची आणि तुमचे आहेत का 4 केस इकडून इकडून इथपर्यंत टेंगळं आलेले ती सगळे काढून घेते मी.
यान्या घालायच्या इकडून इकडून
ती बी का शॅम्पू लावून ती गरमच करतात ना, हिट हिट देतात ना.
ती माहिती नाही काय करते ती, ती करायला गेल्यावर मला कळण काय करते ती. मग तुम्हाला येऊन सांग ना तुमच्या केसाला करीन वाढण्यासाठी माझे ही होईलेत म्हणून.
मग आपण तसंच करा, संध्याकाळी तळामध्ये इस्तू घ्यायचं आणि उशी खाली टाकून झोपायचं.
चालतंय, तुमच्या उशाखाली टाकते आणि झोपते संध्याकाळी.
जाणं
आता चुलीवर झोप घालते तुम्हाला.
नग म्हणते मी अंगाटे आता.
हा का काय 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 काय
चुनच होती.
मग मला डोकं
नग म्हणणाऱ्या माणसाला
म्हणते मग
हलतंय.
मग तसंच बसू द्यावं लागतंय.
नका नका म्हणते सगळं खाते.
नग म्हणायचं पुन्हा खायचं, मला डोकं हलतंय.
पण नग म्हणायची गरजच नाही.
हा मी तिला द्यायला होते ना मग
जी माणूस भूक खाऊ द्या ना तर आपण बी खायचं असं करायचं.
हाला दापा की हाला हाला बघा की.
नग म्हणायचं नाही.
फरक येते त्याचा मागायला पुन्हा डबल.
हॅलो हॅलो
हनुमानची पोरगी आहे ना, हनुमान मनीषा आला.
सगळ्यांना खायचं असतंय.
कर कर हॅलो कर हॅलो.
पाणी घे.
बघा पोरग मोबाईल घ्यायलाय, बघा मोबाईल घ्यायला शिकलं पोरग. माझ्या मोबाईलला सारखंच माग आहे, तेव्हा लगेच उचलला मोबाईल दिसलं ना दिसलं.
त्यांना तितका राग दाखवावाच लागतं आम्हाला, किती कर राग येते.
होय
तिला मागात द्यायला होते की
हा मगापासून मग अर्ध ती ना नकोशा ये दूध भात खाया ये, नकोशा ये
लय राग येते. हॅलो इकडे बघा, हॅलो करून बोलतोय. हॅलो नाना
मला बी म्हणल्या
दूध भात ताक
आता कशी म्हणली बरं आरवून, अगं मला दे की.
घरामध्ये, मला नाही खायचं.
मला बी दे की.
सगळं संपत आलं शेवट मी जानूला द्यायले पदरून.
मग नगा नगा आणि ताक कन्या माग असा कन्या बी नसत्यात पुन्हा.
मग ताक बी नसतं आणि कान्या बी नसतं.
भाऊला कसं लावलं?
मग भाऊला कसा तुला भाकरी कालवण कराय काय झालं?
अगं तिकडे फोनवर बोलायला लिपूर का बसा. हा हॅलो, हा कोण आहे?
नानाला बोलवा.
हा बघा
नाना नाना या म्हणावं, या इथं
नाना
कसं हाय.
मला लय दापायलेत म्हणावं सगळेजण.
नाना आले की हवाच होती.
खाली टाकशील मोबाईल.
जानू तू चल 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 तू जेवायची.
लेकरू तुम्हाला भेलय माय ग बसा, दापायला होती भेलय अजून.
जिजा कुठे चटणी खा टाकून, चटणी टाकून खा,
ए बरं ते जाऊ दे आता. आई माहेरला गेली ते माहेरचं काय काय झालंय?
त्यात टाकून खा, त्यात
कोण गेलत माहेरला?
आई
हा हॅलो,
सुनू आहे.
तुम्ही आम्हाला जायचं
मी
हा कोण तुझं सांगाय का?
राहिलं.
माहेरला गेलेले होते. गेले माहेरच्या माणसाला सगळ्याला आवडीनं प्रेमानं बोलून आले. चांगल्या वांगड्या माणसाला माझ्या गना गोतायला भावजायाच्या घरी गेले, जेवण खावण चहा पाणी केलं.
आई दिवाळी करून आल्या, आमची दिवाळी राहिली. होय का? आई दिवाळी करून आल्या त्या.
हॅलो हॅलो भाऊ
बांगड्या भरायला म्हणाल्या,
उचल राडा इथलं.
भाऊ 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 भाऊ.
100 पीस घेते म्हणाल्या. मी म्हणलं नको काय सध्या नको म्हणलं, अजून मला उद्या यायचंय म्हणलं.
तू ते ह्याच्यामध्ये हे करून खा, मिक्स करून खा, तेल आहे त्याच्यामध्ये.
भारी लागतंय.
हा, अजून काय काय सांगू माझ्या माहेरच्या माणसाचं सांगा.
हा, हॅलो.
हा.
भाऊ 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 भाऊ.
गेलते माझ्या कामानिमित्त गेले होते लेकीच्या.
हा हा हम्म.
सगळे आवड करते, अप्रूप करते.
घरदार बघून आलीस का नाही तुझं?
सगळं बघून आले की सगळं घरदार पडले भावाचं
त्या मोबाईलवर लय जीव आहे हो.
त्या मोबाईलवर लय जीव आहे.
माझ्या. कवाड चौकट निघाली.
पाणी घेऊन जानू
देवीच्या पाया पडून आले घरातल्या फक्त.
जानू.
धर एक मिनिट थांब, फोडतोय.
आता काय आता
तुझे उतर खाली उखा.
बो हाणतोय दाद्याला पोरग.
निवांत बसून खाली जाते माणसं
त्या तिथं का उरला बसून.
भाऊ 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 भाऊ, तोंड बघा कसं होतंय.
मिक्स कर ह्याच्यामध्ये, टेस्ट लागते.
हा, अजून काय काय सांगू तुला माझ्या माहेरचं सांगा.
नंतर तिकडे
लय काय काय आहे सांगायचं आणखी?
तुम्ही बी आजोळाला गेलता सांगा की मग.
काय काय सांगू? तू बी आजोळाला गेला होता, मग काय म्हणले
चांगलं.
फुटलेल्या कानाचे, सरळ कानाचे लेकरं भेटले.
आजोळचे माणसं काय नाही? हा?
आजोळाला औषध, मेंदुकीला औषध, पाठीला औषध, रंग्याला औषध.
खरबुजानं खाल्लेल्या तोंडाचे लेकरं भेटले, नाक आकडून गेलेले भेटले सगळे जानूला. मग अजून काय असत?
ते दोन चार पोरी तर कवर तुझी सकाळपासून जे होत्या ते.
सगळ्या सकाळ धरून होत्या त्या, आधीच होत्या शाळेवर तिकडं.
सकाळपासून ते आम्ही येत होतो.
आज बी का?
आज बी
लय चांगलं निघून तुझ्या डोक्यात.
कटणे कशा होत्या पण लेकरायची तर सगळ्या पुन्हा
हा.
त्यानं तर ताजीच करून आलेला होता.
एक तर म्हणे बापानच केली म्हणे घरी आमच्या.
त्याने मशीन आणली ते म्हणा नवीन, ते करून बघितली.
काय कोणीकडे बी येडी वाकडी वाट नसते का, तसं करून ठेवलंय त्याचं डोसक
घरी प्रयोग केला.
त्या पोरला लय लवकर केस आले डोक्याला बघा ताव का.
बादरून.
हा ए, जरा.
हा माय माय माय.
छान आले की मग माझ्या लेकराला. हे धर.
हॅलो
आईचं तोंड कसं आहे? आईचं तोंड कसं आहे?
त्याच्या माईचं कसं आहे विचारा की काय?
आईचं आईचं
माहीत नाही तो आहे.
हा? तुझ्या माईचं तोंड कसं आहे? तसं आहे. हा?
हॅलो हॅलो, भाऊ भाऊ
गोळा होतोय नाक तोंड एका ठिकाणी सगळ्या.
ते बघ
हा मग हॅलो कर.
भाऊ भाऊ
ते बघ ते बघ
आज तर नवीनच शिकलं माझ्या मोबाईल घेऊन.
हॅलो, नानाला फोन लाव, नाना नानाला फोन लाव.
भाऊ.
नाना लवकर या म्हणा घरी मासं घेऊन खायला.
बघ कुठं लावा कसा खेळतोय या.
मग दोन्ही टकल्याला दोन हात लावले.
हा लवकर या म्हणा मासं घेऊन.
इकडच्या हातात बी मोबाईल द्यायला.
बघ कसा फोन लावतोय.
उचल काय
माय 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 माय. आता शिक फक्त दाद्या आलाय. अबे बावड्या गण्या कुमार आल्यावर खरी माझ्या हाय त्याची.
ए नको आता, ए त्यांना लय खाल्ला आता नको, बस करते.
जोपर्यंत त्याची भूक आहे तोपर्यंत खाणार, एकदा भूक संपली ते बी खायचं सोडून देणार.
ए पाहिजे टाकायचं तुला काय?
लगी चोट दिल पे
तसं काय नाही त्याला कळत.
नाही, पोट भरल्यास नसते खात लेकरू.
हा का ते उन्हाला घातलंय पण त्याला काय ऊन लागलं नाही
जाऊ दे.
बिखर सा गया.
शेवायला.
घेऊ का इकडं?
नांगडी गिडगिडी नांगडी गिडगिडी.
त्या तिकडे घे.
आता उद्या काय करायचे मग?
जायचंय की बाबा, अजून राहिलं लेकराचं काम ते करायचं.
हे मस्त कचरे है, मस्त कचरे.
तोंडात बोलून ठेवली
ए,
रप रप हाना एका ठिकाणी
हा?
डोक्यात डोक्यात हाणलं मरल की माणूस.
तर.
हा मग माझा मस्त खालता एक.
मस्त कवर हाणलं असं वर हाणल्यावर झटकत
मला तर लय दिमाग खाता आहे डोक्यात हाणलं.
इथं लय झटकत आहे.
अंकलानं मला कडे लागले होतं टिंगुळ करते.
आई पोरग बघतय. हा पोरग.
तुला ते मस्त मस्त कचरे आहे ती.
नाही रप रप हाना एका ठिकाणी.
ओय लागलंय.
ते बघ की, ते बघ की कसा हसतोय मग.
ती मस्त सांगतो कशी असते ती, लागत नाही ती, अशी कचरी असते ती.
जा बाबा तिकडं नको बाबा. हा, तुझी कत्र तुला राहू दे.
हॅलो हॅलो हॅलो.
हा आता पोरग बी हाणाय उचललं.
हा
तुला हाणायला लागलाय म्हणते, मारशील का माझ्या बापाला?
हॅलो भाऊ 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 भाऊ
हो म्हणेल
मग बापाच्या मायाचा
भाऊ.
हा हा का माय.
हॅलो
दगा देऊन जायचा
मला माहित
हॅलो.
बापाच्या आवडीचा.
हॅलो, नानाला फोन लाव रे.
ऐ काय रे नर्मदी आहे.
शांत बसा.